विशाल पाटील लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक गाजलेलं नाव, तसाच सर्वाधिक चर्चेत आलेला मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. लोकसभेच्या उमेदवारीवरून सुरू झालेल्या सांगलीच्या वादाची धग निकाल लागल्यानंतरही कायम होती. बरं, आता हा विषय किंवा विशाल पाटलांचं नाव अचानक चर्चेत येण्याचं कारण काय? तर अपक्ष खासदार विशाल पाटील यांना मंत्रिपदाचे वेध लागल्याचं दिसतंय. त्यांनी भर कार्यक्रमात तसं बोलूनही दाखवलंय. त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. विशाल पाटील खरंच पक्षप्रवेश करणार का? तसं झाल्यास ते कोणत्या पक्षात जाणार आणि विशाल पाटील काँग्रेसची साथ सोडणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. काही आठवड्यांपूर्वी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विशाल पाटलांना थेट पक्षात येण्याची ऑफर दिली होती. विशाल पाटील आमच्या बरोबर आले तर आमची केंद्रातील एक संख्या वाढते आणि जिल्ह्यातील त्यांना करायची असलेली कामं सोपी जाईल, असं ते म्हणाले होते. मात्र त्यानंतर माझ्या कामाची पद्धत आवडल्यामुळे त्यांनी मला ऑफर दिली असावी आणि ही माझ्या कामाची पोचपावती आहे, पण सध्या मी असा कुठलाही विचार केलेला नाही, असं म्हणत खासदार विशाल पाटील यांनी यावर पडदा टाकला होता. परंतु आता विशाल पाटील यांनी नुकत्याच केलेल्या एका विधानामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय. Maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीनं सांगलीत डिजिटल मीडियाचं राज्य अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले की मंत्री जयकुमार गोरे हे सांगलीचे जावई आहेत. आमच्या शेजारी गोरेंची सासूरवाडी आहे. जयकुमार गोरे पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. आता मी अपक्ष निवडून आलो. परत मी काँग्रेसमध्येच राहीन किंवा दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जाईल. आपल्याला कुठेतरी मंत्रिपद मिळावं, त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी अपेक्षा करतो. त्यांच्या या विधानानंतर विशाल पाटील लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. खरं तर लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सर्वाधिक वाद झाला तो सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठीच. खरं तर सांगली हा काँग्रेसचा पारंपरिक लोकसभा मतदारसंघ, पण उबाठा गटाने यावर दावा केला होता. संजय राऊत तर जणू या जागेसाठी अडूनच बसले होते. याच वादातून ही जागा उबाठा गटाला सोडण्यात आली आणि उद्धव ठाकरेंनी तिथे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र त्यानंतरही विशाल पाटील आणि विश्वजित कदम सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी या मागणीवर ठाम राहिले. त्यामुळे उबाठा गटाने जाहीर केलेला उमेदवार मागे घेतला जाईल आणि ही जागा काँग्रेसच्या विशाल पाटील यांच्यासाठी सोडली जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती. पण असं काहीच घडलं नाही. अखेर विशाल पाटलांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराविरुद्ध बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि निवडणुकीत विजयही मिळवला. या विजयात विश्वजित कदमांचाही मोलाचा वाटा असल्याचं बोललं गेलं.
सांगली लोकसभा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा आणि वसंतदादा पाटील कुटुंबियांचा बालेकिल्ला राहिलाय. या मतदारसंघात एकोणवीसशे सदुसष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत झालेल्या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसचाच खासदार राहिलाय. यामध्ये स्वतः वसंतदादा पाटील, त्यांचे पुत्र प्रकाश बापू पाटील आणि वसंतदादांचे नातू आणि विशाल पाटलांचे बंधू प्रतीक पाटील यांचाही समावेश आहे. दरम्यान आता विशाल पाटलांनी या निवडणुकीत विजय मिळवून ही परंपरा कायम ठेवली आहे. विशाल पाटील यांच्या लोकसभेतील विजयानंतर ते काँग्रेसमध्ये परत येतील असं एक प्रकारे महाविकास आघाडीतील सर्वांनी गृहीतच धरलंय. मात्र ते याबाबतीत कधीही जाहीरपणे काहीही बोलले नाहीत. त्यामुळे ते भविष्यात काय भूमिका घेतील हे सर्वांनाच पडलेलं कोडं. त्यानंतर आता चंद्रकांत पाटलांनी दिलेली ऑफर आणि त्यानंतर विशाल पाटलांनी केलेलं विधान यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या पक्षप्रवेशाकडे नजरा वळल्यात. दुसरीकडे या सगळ्यामुळे काँग्रेसमध्ये मात्र प्रचंड अस्वस्थता असल्याचं बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं, सध्याची काँग्रेसची ढासळलेली अवस्था आणि सांगली लोकसभेतील विकास कामांच्या दृष्टीने विशाल पाटील वेगळा मार्ग निवडतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.